तर जय महाराष्ट्र भावांनो, करूया आजच्या ब्लॉगला सुरुवात. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या दिवसावर मी एक कविता लिहिली आहे की आयुष्याचे ध्येय माझ्या मनी एक असावे, आयुष्याचे ध्येय माझ्या मनी एक असावे, व्यर्थ जगणे कशाला आता, देशासाठी प्राण अर्पावे. या भारत मातेसाठी लढलेल्या वीरांना एक सलाम अस्मितेचा असावा, या भारत मातेसाठी लढलेल्या वीरांना एक सलाम अस्मितेचा असावा. आयुष्याचे सोने कराया, पुन्हा जन्म या मातीतच मिळावा. जगणे त्या भगतसिंगासारखे देशासाठी शहीद व्हावे, जगणे त्या भगतसिंगासारखे देशासाठी शहीद व्हावे. मरण समोर असताना भारत मातेचे गीत ओठी असावे. फाडावी लखतर जाती धर्माच्या अस्तित्वाची, फाडावी लखतर जाती धर्माच्या अस्तित्वाची, आणि संपावी द्वेष भावना सारी. भारत मातेचा जय जयकार सर्वत्र, सुखाने नांदावी दुनिया सारी. भारत मातेचा जय जयकार सर्वत्र आणि सुखानं नांदावी दुनिया सारी. धन्यवाद. ही माझी कविता तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आणि काही कारणामुळे आपल्याला कालचा ब्लॉग डिलीट करावा लागला, काहीतरी प्रॉब्लेम होता म्हणून त्यात, त्याच्याबद्दल माफ करा.